31 ऑगस्ट 1952ला जो क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट, हा जो ॲक्ट होता, ब्रिटिशांनी 1871ला लागू केला होता. आणि थोडीफार इतिहास आपण जर वाचला असेल शालेय जीवनामध्ये, तर ह्या ॲक्ट खाली भटके विमुक्त जातींना, जमातींना गुन्हेगार समजून जी काही वागणूक दिली गेली, जे काही अत्याचार केले गेले, जे काही त्यांना समाजापासून दूर ठेवलं गेलं, मुख्य प्रवाहापासून दूर ठेवलं गेलं. देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्या 2-3 वर्षात जे महत्वाचे कायद्यामध्ये रद्द करण्याचा जो निर्णय झाला तो हा कायदा आहे. म्हणून 31 ऑगस्ट रोजी या कायद्याच्या जोखडेतून आपल्या बांधवांना मुक्त केलं गेलं, म्हणून आजचा दिवस साजरा करायचा आहे. तसं पाहता कल्याणकारी राज्य म्हणून महाराष्ट्र शासन आणि आपलं संघराज्य भारत देश हे देश स्वतंत्र झाल्यापासून समाजातले जे काही सर्व मागास राहिलेले घटक आहेत <clears throat> त्यांच्यासाठी घटनेत तरतूद करून, विविध योजना आणून, कायदे करून प्रयत्न करतच आहे. परंतु देश स्वतंत्र झाल्यानंतरही बऱ्याचशा जाती जमाती अजूनही शासकीय लाभापासून, मुख्य प्रवाहात येण्यापासून वंचित आहेत, ही वेळोवेळी जाणीव होते. आणि अशा दिवसाच्या माध्यमातून अशा घटकांविरुद्ध आपल्याला काम करायचंय आणि त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण होईल, त्यांच्यापर्यंत शासन प्रशासन पोहोचेल, याच्यासाठी हा दिवसाचा औचित्य असतं. म्हणजे असं नाही की 31 ऑगस्ट आज साजरा केला, तुम्हाला बोलवलं, प्रमाणपत्र वाटली आणि काम संपलं. तर इथून पुढं हे काम अव्याहतपणे व्हावं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना त्याच्या योजनांचे लाभ मिळावे. तर लाभ मिळताना सगळ्यात महत्वाच्या काही गोष्टी असतात, त्या सगळ्यांना माहिती आहेत. मग ते रेशन कार्ड असते, इलेक्शनचं ओळखपत्र असते, आधार कार्ड असतंय, जातीचे दाखले असतात, क्रिमिलेयर असते, रहिवास दाखला असतोय, आयुष्यमान भारत आरोग्यविषयक योजनांसाठी कार्ड असते. या